विद्यार्थ्यांमधील नाविन्यपूर्ण संकल्पनांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्यातील उद्यमशीलतेला पाठबळ देण्याच्या उद्देशाने इनोव्हेशन फाउंडेशनच्या वतीने आयोजित Innovate You Techathon two point zero या राष्ट्रीय स्तरावरील hackathon च्या दुसऱ्या पर्वाचा शुभारंभ पुण्यामध्ये शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. या hackathon मध्ये I I T, triple I I T यांच्यासह देशभरातील नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयांतील तीनशे सत्तावीस संघांमधील सुमारे एक हजार दोनशे विद्यार्थी सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी नाविन्यपूर्ण कल्पनांचा शोध लावणार आहेत. स्पर्धेतील विजेत्यांना आणि लक्षवेधक कामगिरी करणाऱ्या संघांना सुमारे साडेसात लाखांची बक्षिसे देण्यात येतील. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता इनोव्हेट यु टेकॅथॉन टू पॉईंट झिरोचे उद्घाटन होणार आहे. तसेच स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवळाणकर, तंत्रशिक्षण संचालनालयाचे पुणे विभागीय सहसंचालक डॉक्टर दत्तात्रय जाधव उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती इनोव्हेशन फाउंडेशनचे संस्थापक Kalpesh Yadav यांनी पत्रकार परिषदेत दिली. Innovate You Techathon two point विषयी अधिक माहिती देताना Kalpesh Yadav म्हणाले, स्पर्धेसाठी A I S S M S I O I T महाविद्यालयाचे सहकार्य लाभले असून त्यांच्या शैक्षणिक संकुलात स्पर्धा होत आहे. या स्पर्धेच्या ऑनलाईन नोंदणीसाठी दहा फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यामध्ये सुमारे चारशे संघांनी नोंदणीसाठी प्रतिसाद दिला. मात्र गुणवत्तेला प्राधान्य देत त्यातील तीनशे सत्तावीस संघांना स्पर्धेत प्रवेश देण्यात आला. हे विद्यार्थी येत्या बावीस आणि तेवीस फेब्रुवारी या दोन दिवशी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रयत्न करतील. या विद्यार्थ्यांच्या राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था इनोव्हेशन फाउंडेशनकडून करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या नवकल्पनांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्यातील उद्यमशीलतेला पाठिंबा देण्यासाठी ही स्पर्धा होत आहे. त्यामुळे अधिकाधिक I T कंपन्या तसेच औद्योगिक कंपन्यांच्या प्रतिनिधींनी स्पर्धेत सहभागी होऊन विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला पाठिंबा द्यावा, असे आवाहन Kalpesh Yadav यांनी केले आहे. या स्पर्धेसाठी एज्युटेक, पर्यावरण, healthcare, traffic management, disaster management, agritech अशा सहा संकल्पना असून त्यातील प्रत्येकी पाच समस्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने या समस्या सोडवण्यासाठी स्पर्धेमध्ये दिलेल्या वेळेत तंत्रज्ञानावर आधारित उपाय तयार करावे लागतील, असेही यादव यांनी यावेळी नमूद केले.
इनोव्हेशन फाउंडेशन आयोजित Innovate You two point zero या दुसऱ्या पर्वाची hackathon स्पर्धा बावीस फेब्रुवारी आणि तेवीस फेब्रुवारीला आयोजित करण्यात आलेली आहे. स्पर्धेचं ठिकाण A I S S M S I O T college या शैक्षणिक संकुलामध्ये हा स्पर्धेचं असं पूर्ण नियोजन केलेलं आहे. स्पर्धेचे उद्घाटन एस पी पी यूचे पराग कारकर सर, डी टीचे director Sunil Mohitkar sir, joint director Dattatray Jadhav sir आणि नितीन करमळकर सर यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पाडला जाईल. यानंतर जे विद्यार्थ्यांना इव्हॅल्युएशन आणि मेंटॉरिंग हे ही प्रक्रिया सी ओ पीच्या पॅनल जो आहे त्या पॅनलच्या माध्यमातून ही केली जाणार आहे. स्पर्धा दोन दिवसाची असल्यामुळे विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ही त्या शैक्षणिक संकुलामध्येच आपण केलेली आहे. विद्यार्थ्यांना आपण टी शर्ट, नंतर किट असं सर्व उपलब्ध करून दिलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक सहभागी पार्टिसिपेट टीमला, टीम मेंबरला आपण प्रशस्तीपत्रक, सर्वात महत्त्वाचं ही hackathon स्पर्धा ही ज नवतंत्रज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जी होती आहे, याचाच एक भाग म्हणून आपण या स्पर्धेचं प्रशस्तीपत्रक, सर्टिफिकेट हे सुद्धा आपण ऑनलाईन डिजिटल ते पुढे आणले आणि डिजिटल या माध्यमातूनच हे सर्टिफिकेट दिले जाणार आहे.
दरवर्षी नवमाध्यमांच्या माध्यमातून कल्पकरित्या शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून पुरस्कार दिला जातो. यंदा इनोव्हेशन पुरस्कार सातारा येथील माण तालुक्यामधील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक बालाजी जाधव यांना दिला जाणार आहे. त्यांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्राथमिक शाळेचे शिक्षण कसे सोपे होईल यासाठी काम केले आहे. विविध नवकल्पनांच्या माध्यमातून शिक्षण अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या त्यांच्या या कार्यासाठी त्यांना यंदाचा इनोव्हेशन पुरस्कार दिला जाणार आहे, असेही यादव यांनी स्पष्ट केले.
या स्पर्धेच्या स बक्षीस समारंभ तेवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता एस पी पी यूचे vice chancellor Suresh Gosavi sir, D बाटूचे vice chancellor प्र कारभारी काळे सर, सी सी ओ पीचे व्हाईस चान्सलर आणि हायर एज्युकेशनचे डायरेक्टर शैलेंद्र देवळाणकर सर यांच्या शुभ हस्ते हा समारंभ पार पाडला जाणार आहे. याच्यामध्ये विशेष सहकार्य ज्यांचं लाभलं आहे ते A I C T, D बाटू, S P P U, skill development university, नंतर I D T R university, Maharashtra pollution control board, Nagpur university, Jalgaon university, Amravati university या सर्व युनिव्हर्सिटीचं त्यांनी कॉलॅबरेशनमध्ये आपण ही स्पर्धा आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी पाच युनिव्हर्सिटीचे इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटरबरोबर इनोव्हेशन फाउंडेशनचा एम ओ झाला, जेणेकरून या स्पर्धेच्या माध्यमातून येणारे जे काय प्रोजेक्ट आहेत, जे स्टार्टअप असतील, त्या स्टार्टअपला एक वेगळ्या मोडमध्ये एक त्यांच्या भविष्य उद्योजक म्हणून उभे राहण्यासाठी त्यांना फायनान्शियली, नंतर त्यांचा मेंटोरिंग, जजिंग हा सर्व पार्ट या माध्यमातून पुढे केला जाईल, पुढे आणला जाईल, जेणेकरून एक नवउद्योजक, एक उद्योजक बाहेर पडणार आहेत, यांना ही स्पर्धा ही एक मोटिवेट करेल.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.